बोरसे आणि कोकाटे दोन झाले तर काय? मग भुजबळांच्या ओबीसी मताचं काय? कुठलं ओबीसी? भुजबळ साहेब, ओबीसी नाव सांगाल का मला तुम्ही एकदा? एक तरी दाखवा एखादा धनगर समाजाचा, एखादा वंजारी समाजाचा, एखादा माळी समाजाचा, एखादा इतर कुठल्याही आदिवासी समाजाचा, कुठल्या तरी माणसाचं नाव सांगा की जो तुम्ही ओबीसीच्या नावाखाली मोठा केलाय. तुमची ओबीसीची व्याख्या म्हणजे छगनराव भुजबळ, समीर भुजबळ, त्यांच्यावर फ्री मिळालेला पंकज भुजबळ आणि पुन्हा आता नंतर शेफालीताईचं नाव कुठे यायला लागलं. याच्या पलीकडे तुम्हाला काही एखादा ओबीसी दिसत नाही. अरे गजानन शेलार तेली समाजाचा, त्याचा विचार करा. दुसरा एखादा ओबीसीला द्या, आम्ही 100% थांबलो असतो. ओबीसी आम्ही मोठे केले, ओबीसीच्या मागे आम्ही राहतो. आणि शिवसेना कुठल्या अधिकाराने म्हणते की मराठ्याच्या मताचं विभाजन होईल? तुम्हाला काय अधिकार आहे शिवसेनेला मराठ्याच्या मताच्या अधिकाराचा संदर्भ बोलण्याचा? मराठा क्रांती मोर्चामध्ये 75-75 वर्षाच्या महिला लहान लहान नातवांना घेऊन पायी फिरत होत्या. घरादारातून लोकमंडळी बाहेर पडत होती. तुमचे काय कॉमेंट शिवसेनेचे? मोठा मोर्चा.